नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. मी योगेश रेंदाळकर. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. रेंदाळगावचे आराध्य व आद्य श्रद्धास्थान असणाऱ्या श्री महालक्ष्मी मंदिराचा वास्तुशांती व कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. दिनांक 23 डिसेंबर ते दिनांक 27 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये मोठ्या उत्साहात देवीचा कलशारोहण सोहळा व वास्तुशांती समारंभ संपन्न झाला. सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी श्री अभिषेक व मुकुट परिधान, होम हवन व कलशाची भव्य अशी मिरवणूक श्री विठ्ठल मंदिर रेंदाळ येथून सुरू झाली. त्याचसोबत दुपारी श्री महालक्ष्मी मंदिरावर कलशारोहण सोहळा परमादकार परमपूज्य परमात्मराज राजीवजी महाराज हरदायन श्री दत्त देवस्थान संजीवनगिरी श्री क्षेत्र आडी यांच्या अमृत हस्ते संपन्न झाला. त्यानंतर श्री कल्लेश्वर भजनी मंडळ मांगूर यांचा भजनाचा कार्यक्रमही झाला. मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी ज्ञानेश्वर महाराज हेरवाड यांचे प्रवचन. त्यानंतर बुधवार दिनांक 25 डिसेंबर रोजी विलास पाटील महाराज हुपरी यांचे प्रवचन संपन्न झाले. गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी मोठी महाआरती करण्यात आली. त्यानंतर श्री अभिषेक व श्रीफळ नैवेद्य अर्पण करून दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी कार्यक्रमाची सांगता झाली. या संपूर्ण कार्यक्रमासाठी विशेष योगदान व सहकार्य रंगराव निकम, किशोर जगदाळे, विजय पाटील, अक्षय पाटील, विक्रम जगदाळे, नाना यमगे, कुमार जगदाळे, पांडू यमगे, शिवाजी हालदे, सदानंद जगदाळे, रामदास पाटील, अमोल शेलार, श्रीकांत शेलार, चंद्रकांत माळी, तानाजी कोरे, बाळू मुधाळे, बापू पुजारी. त्याचसोबत सर्व महिला बचत गट, महिला मंडळ, युवक व संपूर्ण ग्रामस्थ हे उपस्थित होते. संपूर्ण बातमीसाठी श्री संतोष शिंगे.
आज रेंदाळगावचे आराध्य दैवत श्रद्धास्थान महालक्ष्मी मंदिर या मंदिराचा वास्तुशांती सोहळा, त्याचबरोबर कलशारोहण सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. गेल्या आठवडाभर या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध धार्मिक पौराणिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. या कलशारोहण सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय संजीवनगिरी आडीचे महाराज, आदरणीय परमाबद्धिकार परमपूज्य राजीवजी महाराज यांच्या शुभहस्ते जो कलशारोहण सोहळा संपन्न झाला, त्यानंतर विविध धार्मिकमध्ये कीर्तन, प्रवचन, भजन या माध्यमातून गेली आठवडाभर या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. आज महालक्ष्मी यात्रेचा मुख्य दिवस. यात्रेच्या मुख्य दिवशी आज सकाळी काल्याचं कीर्तन या ठिकाणी पार पडलं. रेंदाळगावचे थोर सुपुत्र आदरणीय हरिभक्त परायण बाळ महाराज यांचं काल्याचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम प्रमुख मान्यवरांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. या महाप्रसादासाठी रेंदाळ व पंचक्रोशीतून अनेक भाविक या ठिकाणी उपस्थितीत राहिले, त्याबद्दल त्या सर्वांचं सुद्धा या ठिकाणी मनपूर्वक आभार आहे. त्याचबरोबर आज हे संपूर्ण नियोजन या नूतन वास्तूचं असून दे, महालक्ष्मी मंदिर कलशारोहण समितीच्या वतीनं, या मंदिर बांधकाम कमिटीच्या वतीनं आदरणीय रंगराव निकम असून द्यात, विक्रम जगदाळे साहेब आहेत, त्याचबरोबर किशोर जगदाळे, त्याचबरोबर नानासो पाटील यमगे, विजय पाटील, पांडुरंग पाटील यमगे, शिवाजी हळदे, तानाजी जगदाळे, शिवाजी जगदाळे, त्याचबरोबर सर्व महालक्ष्मी यात्रा कमिटीची मंडळी यांनी अतिशय गेली 8 दिवस झपाटून या ठिकाणी प्रयत्न करून हे नियोजन, कामाचं नियोजन केलेलं आहे. या धार्मिक कार्यक्रमात कुठेही हे होणार नाही, कुठल्याही प्रकारचं अतिशय चांगल्या पद्धतीने या लोकांनी नियोजन केलेलं आहे. त्यामुळे या सर्व कमिटीचं मनोमन या ठिकाणी आभारी मानतो. धन्यवाद.